जगातील सर्वात मोठ्या धार्मिक कार्यक्रमांपैकी एक म्हणजे महाकुंभ मेळावा. महाकुंभ मेळाव्याला आजपासून सुरुवात झाली असून ते 25 फेब्रुवारी 2025 या कालावधीत उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे आयोजित करण्यात आलाय. प्रयागराजमध्ये लाखो भाविक देवांचं आशीर्वाद घेण्यासाठी या मेळाव्याला उपस्थित राहिलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज जम्मू आणि काश्मीरच्या गंदरबल जिल्ह्यात महत्त्वाच्या अशा हेडमोह बोगद्याचं उद्घाटन केलंय. यावेळी जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला, नायब राज्यपाल मनोज सिन्हा आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आजपासून 3 दिवसाच्या स्पेनच्या दौऱ्यावर आहेत. परराष्ट्र मंत्री म्हणून त्यांचा एक पहिला स्पेन दौरा असून या भेटीदरम्यान ते स्पेनच्या उच्च पदस्थांची भेट घेणार असून त्यांच्याबरोबर द्विपक्षीय संबंध, प्रादेशिक तसंच दोन्ही देशांसाठी महत्त्वाच्या जागतिक मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. शिर्डीतील महाविजय अधिवेशनातून केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी भाजप कार्यकर्त्यांना विधानसभा निवडणुकीतील विजयापेक्षा मोठा विजय स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळाला पाहिजे असं सांगितलंय. कार्यकर्त्यांनी असं लढावं की विरोधकांना बसायला एकही जागा मिळाली नाही पाहिजे असं अमित शाह यांनी म्हटलंय. प्रयागराज येथे होत असलेल्या कुंभमेळाव्यात माजी मुख्यमंत्री आणि समाजवादी पक्षाचे नेते स्वर्गीय मुलायमसिंह यादव यांचा पुतळा बसवल्यानं वादाची ठिणगी पडली आहे. मुलायमसिंह यादव हे नेहमी हिंदू विरोधी आणि सनातन विरोधी राहिलेत असं म्हणत अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष महंत रवींद्र पुरी यांनी टीका केली आहे. अमेरिकेतील कॅलिफोर्निया राज्यात गेल्या 6 दिवसांपासून लागलेली आग अजूनही आटोक्यात आलेली नाही. त्यामुळे आतापर्यंत 16 जणांचा मृत्यू झालाय. वाऱ्याचा वेग वाढत असल्यानं आगीचा फैलाव वाढत चाललाय. पुढील 12 तासात आग आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भारतीय दिव्यांग क्रिकेट संघाने T20I champion trophy 2025 या स्पर्धेसाठी विजयी सुरुवात केली आहे. टीम India ने पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानचा धुव्वा उडवत धमाकेदार विजय मिळवलाय. कॅलिफोर्नियातील जंगलात वणवा पसरला असून त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. अभिनेत्री प्रीती झिंटा तिच्या कुटुंबासह यावेळी लॉस एंजल्समध्ये असल्यानं चाहते तिच्यासाठी चिंतेत आहेत. लॉस एंजल्समधील भीषण आगीदरम्यान Bollywood अभिनेत्री प्रीती झिंटाने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. युक्रेन युद्धात रशियासाठी लढणारे उत्तर कोरियाचे 300 सैनिक मारले गेल्याची माहिती गुप्तचर संघटनेनं दिली आहे. तर 2700हून अधिक सैनिक जखमी झाल्याचा दावा दक्षिण कोरियाच्या एका खासदाराने गुप्तचर संस्थेच्या अहवालाचा हवाला देत केलाय.
चीनमध्ये HMPVने हाहाकार माजवलाय. यातच मंकीपॉक्स व्हायरसच्या नवीन व्हेरियंटने धडक दिली आहे. डेमोक्रॅटिक रिपब्लिकन ऑफ कांगो येथील एका प्रवाशामध्ये हा संसर्ग आढळून आलाय. भारतीय अंतरिक्ष संशोधन संस्था अर्थात इस्रोनं स्पेडेक्स उपक्रमांतर्गत चेसर आणि टार्गेट हे दोन उपग्रह सुरक्षित अंतरावर अर्थात 3 मीटर अंतरावर आणण्यात यश मिळवले. या उपग्रहावर बसवण्यात आलेल्या कॅमेऱ्याने काढलेली छायाचित्र पाठवण्यास सुरुवात झाल्याची माहिती इस्रोनं समाजमाध्यमांवरील संदेशात देण्यात आली आहे. अफगाणिस्तान चॅम्पियन ट्रॉफीसाठी संघ जाहीर करणारी चौथी टीम ठरली आहे. ICC champion trophy 2025 स्पर्धेसाठी इंग्लंड, न्यूझीलंड, बांगलादेशनंतर आता अफगाणिस्तान क्रिकेट संघ जाहीर करण्यात आलाय. देशाच्या उत्तरेकडील सीमेवरील परिस्थिती संवेदनशील असली तरी स्थिर आहे, असं लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांनी सांगितलंय. कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी सैन्य सज्ज असून सीमा भागात पायाभूत सुविधा मजबूत करणं हे भारतीय लष्कराचं उद्दिष्ट आहे, असं द्विवेदी म्हटलेत. रशियाच्या तुरुंगात असलेल्या युक्रेनियन कैद्यांच्या बदल्यात युक्रेनच्या ताब्यात असलेले उत्तर कोरियाचे 2 जवान देण्याचा प्रस्ताव युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी रशियाला दिलाय. या जवानांची चौकशी सुरू असल्याची चित्रफीत देखील झेलेन्स्की यांनी प्रस्तुत केली आहे. दरम्यान युक्रेनविरुद्धच्या युद्धात रशियाला पाठिंबा देण्यासाठी उत्तर कोरियाने आपले 11,000 सैनिक पाठवल्याचं दक्षिण कोरियानं म्हटलंय. कोविड-19 व्हायरसचे उगमस्थान असलेल्या चीनमध्ये या व्हायरसच्या संख्येत प्रचंड वाढ झाल्यानंतर जगातील बहुतांश देशात व्हायरसच्या संसर्गाची प्रकरणं समोर आली होती. मात्र आता चीनमधून या व्हायरसबाबत महत्त्वाची अपडेट समोर येते. चीनमधील व्हायरसच्या प्रकरणांमध्ये घट झाली आहे, असे चीनच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय.